नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वसंत व्याख्यानमालेला सोमवारी आठ जुलैपासून सुरुवात झाली आणि या एकोणतीसाव्या वसंत व्याख्यानमालेचे मनपा आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन झाले. प्रसिद्ध वक्ते उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. दहा जुलैपर्यंत रोज सायंकाळी पाच वाजता विविध वक्त्यांचे विचार ऐकायला मिळणार आहेत. विश्रामबाग येथील स्त्री सखी महिला मंडळाच्या हॉलमध्ये व महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेस सुरुवात झाली. यावेळी उपायुक्त शिल्पा दरेकर, माजी नगरसेविका सविता मदने, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मानसिंग पाटील, विद्या घुगे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, माजी नगरसेवक विद बर्वे, माहिती अधिकार कार्यकर्ता शाहीन शेख यांची सुरुवात झाली. पहिल्या दिवशी आयुष्याची चित्तरकथा या विषयावर उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. यावेळी त्यांनी सध्याच्या वास्तववादी जातीय व्यवस्थेबाबत सगळ्यांना माहिती दिली. यावेळी बोलताना माने म्हणाले की जातीय व्यवस्थेमुळे अनेक समाज अजूनही पारतंत्र्यात आहेत. त्यांना जर पुन्हा वर आणायचं असेल तर समाजातील जातीय विषमता दूर झाली पाहिजे आणि यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं मत लक्ष्मण माने यांनी व्यक्त केले. आभार उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी मानले. उद्या मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता तासगावचे डॉक्टर बाबुराव गुरव यांच्या मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी यांच्या विषयावर दुसऱ्या दिवशीचे पुष्प गुंफलं जाणार आहे आणि याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. सूत्रसंचालन एम सी कांबळे सर यांनी केले.